म्हैसगाव पंचक्रोशीत ढगफुटी सदृश्य पावसाने अक्षरशः थैमान घातले. दिनांक चौदा सप्टेंबरच्या रात्री पडलेल्या मुसळधार पावसाने रस्त्याचे आणि पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. म्हैसगाव लव्हे रस्ता गावालगत खचून येथील पूल वाहून गेला आहे. तर याच रस्त्यावर चौधरी वस्तीजनिक संपूर्ण रस्ता पाण्याखाली गेल्याने गावाचा आणि वस्तीचा संपर्क सकाळी दहा वाजेपर्यंत तुटला होता. या रस्त्यावरील नवीन पूल दोन वर्षापासून प्रलंबित आहे. म्हैसगाव चिंचगाव रस्ता सुद्धा खचला. पुलावरून पाणी वाहत आहे. या रस्त्याच्या आसपासचे दूध उत्पादक शेतकरी आणि शाळकरी मुलांना जीवावर उदार होऊन वाट काढत गावात जावे लागत आहे. शेतामध्ये पाणीच पाणी झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे खूपच मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पिकांचा तत्काळ पंचनामा करून सरसकट नुकसान भरपाई जाहीर करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. या आसामी संकटामुळे शेतकरी हतबल झाला असून शासनाकडून नुकसान भरपाई मिळेल या एकाच आशेवर शेतकऱ्यांचे भवितव्य अवलंबून आहे. पूल आणि रस्ते खचून रस्त्यावरून पाणी वाहत असल्याने काही शेतकऱ्यांना ट्रॅक्टरमधून दूध वाहतूक करावी लागली. काही ठिकाणी लाईटचे खांब पडल्यामुळे रात्रीपासून लाईट विस्कळीत झाली. खारेबोरकर वस्ती, पवार वस्ती, गांधले वस्ती, कारंडी वस्ती, चौधरी वस्ती येथील दूध उत्पादक शेतकरी आणि शाळकरी मुलांना गावात जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. म्हैसगाव पंचक्रोशीत ढगफुटी सदृश्य पावसाने अक्षरशः थैमान घातले. दिनांक चौदा सप्टेंबरच्या रात्री पडलेल्या मुसळधार पावसाने रस्त्याचे आणि पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. म्हैसगाव लव्हे रस्ता गावालगत खचून येथील पूल वाहून गेला आहे. तर याच रस्त्यावर चौधरी वस्तीजनिक संपूर्ण रस्ता पाण्याखाली गेल्याने गावाचा आणि वस्तीचा संपर्क सकाळी दहा वाजेपर्यंत तुटला होता. या रस्त्यावरील नवीन पूल दोन वर्षापासून प्रलंबित आहे. म्हैसगाव चिंचगाव रस्ता सुद्धा खचला. पुलावरून पाणी वाहत आहे. या रस्त्याच्या आसपासचे दूध उत्पादक शेतकरी आणि शाळकरी मुलांना जीवावर उदार होऊन वाट काढत गावात जावे लागत आहे. शेतामध्ये पाणीच पाणी झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे खूपच मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पिकांचा तत्काळ पंचनामा करून सरसकट नुकसान भरपाई जाहीर करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. या आसामी संकटामुळे शेतकरी हतबल झाला असून शासनाकडून नुकसान भरपाई मिळेल या एकाच आशेवर शेतकऱ्यांचे भवितव्य अवलंबून आहे. पूल आणि रस्ते खचून रस्त्यावरून पाणी वाहत असल्याने काही शेतकऱ्यांना ट्रॅक्टरमधून दूध वाहतूक करावी लागली. काही ठिकाणी लाईटचे खांब पडल्यामुळे रात्रीपासून लाईट विस्कळीत झाली. खारेबोरकर वस्ती, पवार वस्ती, गांधले वस्ती, कारंडी वस्ती, चौधरी वस्ती येथील दूध उत्पादक शेतकरी आणि शाळकरी मुलांना गावात जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. म्हैसगाव पंचक्रोशीत ढगफुटी सदृश्य पावसाने अक्षरशः थैमान घातले. दिनांक चौदा सप्टेंबरच्या रात्री पडलेल्या मुसळधार पावसाने रस्त्याचे आणि पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. म्हैसगाव लव्हे रस्ता गावालगत खचून येथील पूल वाहून गेला आहे. तर याच रस्त्यावर चौधरी वस्तीजनिक संपूर्ण रस्ता पाण्याखाली गेल्याने गावाचा आणि वस्तीचा संपर्क सकाळी दहा वाजेपर्यंत तुटला होता.
या रस्त्यावरील नवीन पूल दोन वर्षापासून प्रलंबित आहे. म्हैसगाव चिंचगाव रस्ता सुद्धा खचला. पुलावरून पाणी वाहत आहे. या रस्त्याच्या आसपासचे दूध उत्पादक शेतकरी आणि शाळकरी मुलांना जीवावर उदार होऊन वाट काढत गावात जावे लागत आहे. शेतामध्ये पाणीच पाणी झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे खूपच मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पिकांचा तत्काळ पंचनामा करून सरसकट नुकसान भरपाई जाहीर करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. या आसामी संकटामुळे शेतकरी हतबल झाला असून शासनाकडून नुकसान भरपाई मिळेल या एकाच आशेवर शेतकऱ्यांचे भवितव्य अवलंबून आहे. पूल आणि रस्ते खचून रस्त्यावरून पाणी वाहत असल्याने काही शेतकऱ्यांना ट्रॅक्टरमधून दूध वाहतूक करावी लागली. काही ठिकाणी लाईटचे खांब पडल्यामुळे रात्रीपासून लाईट विस्कळीत झाली. खारेबोरकर वस्ती, पवार वस्ती, गांधले वस्ती, कारंडी वस्ती, चौधरी वस्ती येथील दूध उत्पादक शेतकरी आणि शाळकरी मुलांना गावात जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे.